शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आज आहे भाऊबीज आणि आज मी तुम्हाला भाऊबीजेचं माझं रुटीन दाखवणार आहे. आज आम्ही काय काय करणार आहोत ते. आणि आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि आम्ही आज उशिरा उठला आहोत. आणि आता मी बनवत आहे चहा. चहा बनवत आहे. मुलं आणि मी उशिरा उठले, त्यांचे पप्पा आणि माझी मुलगी आज लवकर उठले. आज बनवत आहे आता मी चाय बनवते आणि आज माझं काय काय रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यांनी माझ्याबरोबर माझं आजचं रुटीन बघा. तर भेटूया थोड्या वेळाने, बाय. नाश्त्यासाठी मी ब्रेड आणि चाय बनवला आहे, कारण तर आज सकाळी सकाळी आहे ब्रेडचा नाश्ता आणि नाश्त्यामध्ये ब्रेड आणि चाय आहे, कारण आज काही बनवलं नाही नाश्त्याला दुसरं काही, म्हणून आज ब्रेड आणि चायवरच भागवायचं आहे. कारण आज दुपारी जेवण बनवायचं आहे चिकनचं, त्यासाठी आज मी नाश्त्याला फक्त चाय आणि ब्रेडच केले आहेत. पोरांना पण ह्याला नाही पाहिजे, ह्याला ब्रेड नाही पाहिजे नाश्त्याला, याला पाहिजेत बिस्किटं, याला ब्रेड नाहीत आवडत. तू घे ना ब्रेड, ये चल हे बघ. तर म्हणून आता हे ब्रेड फक्त दोघांसाठीच आहेत, बाकीच्यांनी त्यांचा नाश्ता आटपलाय. हे ब्रेड आमच्या दोघांसाठीच आहेत. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता का मी बनवल्या आहेत चपात्या. इकडे एक चपाती बनवायची राहिली आहे आणि इकडे मी बनवली आहे चिकनची भाजी. आणि हा मी आता दोन वेळेचा स्वयंपाक बनवून घेतला आहे. मध्ये मी दोन वेळेचं जेवण बनवून घेतलेलं आहे, कारण आज आहे भाऊबीज आणि या भाऊबीजेसाठी मला संध्याकाळी व्हायचं आहे तयार, त्याच्यासाठी मी स्वयंपाक लवकरच बनवून घेतला आणि आम्ही संध्याकाळी भाऊबीज करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये आमच्यासोबत राहा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते आज आम्ही काय काय करणार आहोत ते. चला भेटूया थोड्या वेळाने, बाय. हा ताट तयार केलेला आहे आणि आण केळी आण इकडं, मी तुला करून देते आणि तू ओवाळ यांना, पप्पाला आणि दादाला ओवाळून घे. हे ताट तयार केले, त्याला करदोडा बांधून देते तिला. मला दाखव ना मी काय करायला लागले.
अय्या, त्याला बांधतात तसं.
असंच गुंडाळून ठेवायचं ग, म्हणजे हे ना याचा गुतडा होत नाही म्हणून असं घ्यायचं आणि केळ आणि करदुडे त्याला द्यायचे. तुला करून देते मी, पप्पाला आणि दादाला ओवाळ. घे, पेटवून घे तू आता, ही समय पेटवून घे.
हम्म.
हे राहू दे साईड. तिच्या भावांना आता ओवाळत आहे ती. तर चला मी तुम्हाला दाखवते आमच्या घरातली भाऊबीज.
तुम्हाला
पहिलं पप्पाला
हम्म, छोटा टिक्का लावायचा असतो ना.
चांगला तर लावलाय ना. जिच्या हिमतीने घडलाय इतिहास नवा.
हे तुम्हाला.
उलट
हम्म, तेच चोवीचं होतं ना ठाकरे.
लेफ्ट हाताने,
डाव्या हाताने चाललं ना ते, उजव्या हाताने.
उजवा हात कोणता आहे?
ती ती राईट.
राईट.
हा तर मग राईट कडून घ्यायचा असतंय ना.
तर लेफ्ट करून उजवीकडे येणार.
लेफ्ट कडनं येतच ना मग.
हा, मला नाही माहिती.
कधी केलंच नाही तू.
हा,
दोन्ही पण घे.
दोन हात ना.
दोन्ही हात घे, दोन्ही हात घे.
सगळं सुखी राहा.
पाया पड दीदीच्या, पाया पड.
अरे
नको पडू राहू दे.
पडू दे ना, तू पड पप्पाच्या पाया. ते ठेव आता साईडला.
थांब थांब.
पप्पाने काही टाकलं नाही ताटामध्ये.
आयुष्यमान भव, सदा सुखी रहो.
हो बाई. तो पप्पाच्या पडला, मम्मीच्या बी.
पप्पानी काय टाकले? अरे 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 वा वा वा, आज भूमिका मालामाल आहे आणि उद्या ती मम्मीला पार्टी देणार आहे.
हे बघा, मी सांगते, हे काल मी पप्पासाठी बाबू
वा,
म्हणजे
सगळ्यात जास्त यालाच तांदूळ चिटकले.
<laughs> तुमच्या दोघांचं लय जमतंय ना, दोघा जणांमध्ये लय प्रेम आहे,
अरे बापरे, आमचं प्रेम.
बहीण भावंडांमध्ये.
मी बनवतो बघा. काय आहे?
सोन पापडी.
दोन्ही हातात
हम्म, पाया पड दीदीच्या, पडो पाया पडो,
पाय पड, पाय पड,
नको नको.
पडू दे ना, नको नको पडू दे, पड रे नीट पाया.
पडू दे, पडू दे, पड पड,
मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीच्या पाया पडायच्या असतात.
चाल पड.
पड.
पाय पडणार.
तुझं काय मधी, तू कुठं आहेस याच्यात? पड पाया.
त्याला सुख भेटायला.
ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्डेड. बघा तुम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड झालाय आता. दोघं जण लय भांडण करते रे, भांडखोर भांडखोर जोडी आमच्या घरातली. तर आता आमच्या घरातली भाऊबीज आता झालेली आहे. भाऊबीज तसं सहसा आम्ही जास्त काय भाऊबीजेला काही करत नाही आहे आणि मी पण गेलेले नाही भाऊबीजला, म्हणून घरातच मुलांची आणि ह्यांना यांच्या बहिणी आल्या नाही ते मग यांची यांना पण माझ्या मुलीनेच भाऊबीज केली. आणि आता भाऊबीज झाली आहे आमची. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
हे लिंबू लिंबू सगळे खाणार आहेत का? लिंबू खाणार सगळे?
बाय.
टोटल.